जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात सगळ्यात मोठी अपडेट आपल्याला मिळाली आहे. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे पैसे फेब्रुवारी मार्च या महिन्याचे लवकरच मिळणार आहे. आणि मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची जे लाभार्थी आहेत त्यांची पडताळणी सध्या सुरू आहे, तर त्याविषयी आपण माहिती पाहूया.
आता बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी महत्वाची. लाडक्या बहिणींनो, तुम्ही फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट पाहताय, मग जरा थांबाच, कारण तुमचा फेब्रुवारीचा हप्ता आता पडताळणी नंतरच मिळणार आहे. निकषांनुसार अपात्र महिला किती याचा सध्या शोध घेतला जातोय आणि सध्या ज्या लाडक्या बहिणींकडे कार आहे त्यांची पडताळणी सुरू आहे. त्यासाठी आणखीन 8 ते 10 दिवस लागतील. त्यामुळे पडताळणीचा अहवाल 8 दिवसांनी सरकारला सादर होईल आणि त्यानंतर मग उर्वरित लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे पैसे मिळण्यासाठी मार्च महिना उजाडेल अशी सद्यस्थिती आहे.
लाडकी बहीण योजने संदर्भात आणखीन माहिती पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर नवीनच माझ्या चॅनलवरती असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा, जेणेकरून येणारा माझा व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळाली पाहिजे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचे तुम्हाला 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे तुम्हाला एकूण 3000 रुपये खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची पडताळणी सुरू असून ही लवकरात लवकर पूर्णपणे झाल्यानंतर सुरू आहे मित्रांनो, आणि लवकरात लवकर पूर्ण होईल मित्रांनो. पूर्ण पडताळणी झाल्यानंतर मित्रांनो, ज्या पात्र लाडक्या बहिणी असत्या त्या बहिणीच्या खात्यावर 3000 रुपये वर्ग करण्यात येतील मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी लाडकी बहीण योजनेत अपात्र कशा ठरत आहेत या देखील याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. आणि त्याचे अपात्र होण्याचे नियम अटी ह्या देखील मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि परत एकदा मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसाठी अपात्र महिला जे ठरतात त्याचे नियम अटी पाहूया मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जदाराचे हमीपत्र आपण फॉर्म भरता वेळी दिलेले आहेत मित्रांनो. तर यामध्ये सूचना दिलेली होती मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी पात्र होण्यासाठी जे नियम अटी होते ते यामध्ये सर्व आहेत, ते आपण पाहूया. आता पहा मित्रांनो, मी घोषित करते की असे एक रकाने दिले आहेत, त्यावरती तुम्हाला स्टिक मार्क करायचं होतं मित्रांनो. तर पहा, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नसाय पाहिजे होतं मित्रांनो. त्यानंतर माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी राशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. त्यानंतर मित्रांनो, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. त्यानंतर मित्रांनो, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत नाही. जे की मित्रांनो, लाभार्थ्याचे कर्मचारी घरामधला नसावा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेवक, कामगार, कंत्राट कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी आहे. तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं होतं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजे की मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी ज्या महिला आहेत त्यांना शासनामार्फत जे मानधन मिळतंय ते 1500 रुपयेपेक्षा जास्त नसाय पाहिजे होतं मित्रांनो. उदाहरणार्थ जर सांगितलं झालं तर समजा निराधारची पगार, श्रावणबाळाची पगार, या अशा लाभार्थी, संजय गांधी पगार ज्या महिला होत्या त्या आता या योजनेचा फायदा अपात्र ठरतात मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही. त्यानंतर मित्रांनो, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत मित्रांनो. त्यानंतर पहा मित्रांनो, महत्त्वाचं, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहने, त्यामध्ये मित्रांनो ट्रॅक्टर हे वाहन वगळून आहे मित्रांनो, नोंदणीकृत नाहीत. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसावा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने संबंधित पोर्टल आधार क्रमांक प्रमाणित प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यात व आधार आधारीकरण प्रमाणित नंतर माझा आधार क्रमांक, बायोमॅट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल.
मी देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय किंवा योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा शासनाच्या उपविभागाची माझी आधार eKYC पूर्ण पुरवण्यात सहमती देत आहे मित्रांनो. आता पहा मित्रांनो, जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहेत आपल्याला, ते आधार या क्रमांका जो खात्याशी लिंक आहे, आधार लिंक, अशा खात्यावर हे पैसे आधारप्रमाणे DBT अंतर्गत पैसे जमा झालेले आहेत मित्रांनो. आता ज्या महिलेनी शासनाला खोटी माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे, आता त्या महिलेचेही आधार प्रमाणीकरण चालू आहे मित्रांनो, त्याची पडताळणी चालू आहे. आता ज्या अपात्र महिला असतील त्या आता अपात्र 100% होऊ शकतात मित्रांनो. जवळपास 10 लाख महिना सॉरी जवळपास 10 लाख महिला अपात्र झाल्या आहेत मित्रांनो आतापर्यंत आणि सरासरी अजून जवळपास 20-30 लाख महिला अपात्र होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, ही माहिती तुम्ही भरून इथं तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव आणि सही करून अपलोड करायची होती मित्रांनो. तर बरेचसे जणांनी नावावरती वाहने असताना चारचाकी या योजनेचा लाभ घेतला आहे, त्याच्यामुळं शासनाची बरीचशी फसवणूक झाली असल्यामुळं आता ही लाडकी बहीण योजनेची पडताळणी होत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जशी ही पडताळणी पूर्ण होईल तर तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिना या महिन्याचे एकूण मित्रांनो परत तुम्हाला एकदा सांगू शकतो की प्रति महिना 2100 रुपये शासनाने तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, पण अद्याप त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे तुम्हाला फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना या दोन्ही महिन्याचे एकूण 3000 रुपये तुम्हाला ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच तुमच्या खात्यावर जमा करण्यात येतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.